आई म्हणती कधी खोटं बोलायचं नाही, आणि तीच सकाळी 7 वाजता मला म्हणती ए उठ 10 वाजल्यात. मित्रांनो, रावणाला डोकी 10, डोळं 20, पण नजर फक्त एका सीतेवर. पण आजकालच्या पोरांचं डोकं 1, डोळं 2, पण नजर प्रत्येक मुलीवर. मग सांगा खरा रावण कोण?
बहुतेक बायकांना नवऱ्याच्या मैत्रिणी अजिबात आवडत नाहीत, पण नवऱ्याला मात्र बायकोच्या सगळ्या मैत्रिणी आवडतात.
फ्रीज भरून भाज्या असल्या तरी आज काय भाजी करू, आणि कपाट भरून साड्या असल्या तरी आता कोणती साडी नेसू, या प्रश्नाची उत्तरं अजून मिळाली नाहीत.
धरणातील पाणी सोडल्यामुळे सुट्टी जाहीर. आयला बरं काम झालं का. आयला मागच्या आठवड्यात मरणाचा पाऊस पडला आमच्या गावातला का, पण सुट्टी नाही भेटली. गुडघ्यात काय पाण्यातली शाळेत गेलतो का. आयला उद्याच काय होतंय कोणा ठाऊक. आयला उद्या बी सुट्टी मिळाली तर बरं होईल. <laughs>
ती मला सांग, माझ्या प्रेमात पडशील तर वेडा होऊन जाशील. अरे निघ, मी तर भिकारी झालो.
जर तुमची बायको लय कचकच करत असेल तर डायरेक्ट चप्पल काढा आणि पायात घालून बाहेर निघून जा. जास्त विचार करू नका पुढचा.
भावा, तुला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे श्याम्या, मी तर तो गुरु नाहीये, मग मला शुभेच्छा काहून?
भावा, तू लय मोठा गुरु आहे मावा. जितले बी मी रिकामे काम करतो ना, सगळे तोच शिकवले मले. गाय छाप, विमल, गुटक्याच्या तलपा बी मला तोच लावल्या. तू गुरु नी महागुरु आहे. तो सारखा गुरु असला ना तर शिष्याचं वाटोळच आहे.
आजकालची आई बाप पोरांना मारल्यानंतर त्यांना रडणं थांबवण्यासाठी चॉकलेट देतात. आणि एक आमचा काळ होता, आम्हाला मारल्यावर रडत बसलं ना की रडणं थांबवायसाठी परत मारत होती. देव प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांच्यावर प्रेम करू शकत नाही, म्हणून त्यांनी आईला बनवलं. तसंच प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांना त्रास पण देऊ शकत नाही, म्हणून त्यांनी बायकोला बनवलं.